तेजश्री प्रधान हिचा मराठी आगामी चित्रपट लोकशाहीच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या पोस्टरने संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आहे. हीच उत्सुकता पुढे तणाव. 30 जानेवारी 2024 रोजी चित्रपटाचा ट्रेलर आणि म्युझिक लॉन्च सोहळा दणक्यात पार पडला. घराणेशाहीत जगणाऱ्या प्रस्थापिताचा कोणत्याही थराला जाऊन सत्ता मिळवण्याचा हव्यास ट्रेलरमधून दिसत आहे. या सत्ता संघर्षात कोणाचा तरी जीव जाणार आहे. पण कोणाचा जीव कोण घेणार या रहस्याचं कोडं चित्रपटात उलगडणार आहे. उत्कंठावर्धक कथानक, गंभीर आणि खोल संवाद, दर्जेदार कलावंतांची जुगलबंदी, मंत्रमुग्ध करणारी गाणी आणि अंगावर शहारे आणणारे पार्श्वसंगीत या समीकरणामुळे लोकशाही चित्रपटाची चर्चा महाराष्ट्रात सर्वत्र होताना दिसत आहे. चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा चित्रपटाचे निर्माते सुशीलकुमार अग्रवाल, ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे, तेजश्री प्रधान, अमित रियान आणि सर्व कलाकार व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दणक्यात पार पडला. व तसेच या चित्रपटातील सख्या रे व ओ भाऊ ही गाणी श्रवणीय आहे. चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यानंतर तेजश्रीचे चाहते हा सिनेमा पाहण्यास खूप आतुर झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री प्रधान यांचा सिनेमा पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.